एखादा दिवस कसा असतो ना मंडळी, घरातल्यांना अचानक संध्याकाळच्या वेळी गरमागरम चमचमीत street food खाण्याची इच्छा होते. नवऱ्याने आणि मुलाने सुद्धा काल अशीच फरमाईश केली, पण ऐनवेळी आपली धांदल होते. कधी कधी एखादा पदार्थ घरात नसतो किंवा मग काय बनवायचं तेच सुचत नाही. मग मी आज घरात ठेवलेल्या साहित्यात फक्त 15 मिनिटात तयार होणारा हा चमचमीत street food करण्याचं ठरवलं. इतका जबरदस्त लागतो ना मंडळी, खाऊन खाऊन पोट भरतं पण मन भरत नाही. इथे मी तव्यावर तेल घेतलं एक चमचाभर, त्यामध्ये बटर घातलं. बटर थोडंसं मेल्ट झाल्यानंतर पाव चमचा जिरे घालायचे. जिरे छान असे फुलू द्यायचे. बटरसोबत तेल घातलं ना की मग बटर करपत नाही. जिरे फुलल्यानंतर 3 मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे आणि सोबत 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं सुद्धा मी चिरून घेतलेलं आहे. हे संपूर्ण आता व्यवस्थित एकजीव करायचं आणि लो मीडियम फ्लेमवर लाईट ब्राऊन रंगाचा कांदा होईपर्यंत परतून घ्यायचा. तुमच्याकडे आलं लसूण पेस्ट असेल तर फक्त कांदा चिरून घ्या आणि आलं लसूण पेस्ट घातली तरीही चालेल. कांदा परतत असताना त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे कांदा आणि पुढे आपण ज्या भाज्या घालणार आहोत त्या अगदी लवकर शिजतात, लवकर मऊ होतात. फक्त कांदा आणि सगळ्या भाज्यांना अगदी लहान लहान बारीक बारीक चिरून घ्यायच्या. आता इथे माझ्याकडे मोठा असा कास्ट आयर्नचा तवा होता म्हणून मी तव्यावरच केलंय, तुम्ही कढईमध्ये केलं तरीही चालेल. इथे पहा कांदा मस्त असा लाईट ब्राऊन रंगावर परतला गेलेला आहे. यामध्ये एक मोठ्या आकाराची अगदी बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची घालायची. शिमला मिरची घालून सुद्धा छान असं मिसळून घ्यायचं आणि फक्त मिनिटभर परतून घ्यायचं आहे. शिमला मिरची घालून सुद्धा मिनिटभर परतलं. 2 मध्यम आकाराचे टोमॅटो सुद्धा बारीक बारीक चिरून घेतले. टोमॅटो घालून सुद्धा व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आणि एक 2 मिनिटं आपण हे सुद्धा व्यवस्थित परतून घेणार आहोत. ही संपूर्ण प्रोसेस करताना गॅस लो टू मीडियम ठेवायचा, म्हणजे भरभर काम होतं आणि छान परतलं जातं. त्यातल्या त्यात street food कसं स्मोकी फ्लेवरचं असतं, गॅस मध्यम ठेवला ना की मस्त असा स्मोकी फ्लेवर सुद्धा येतो. टोमॅटो घालून सुद्धा 2 मिनिटं परतून घेतलं. आता मसाले घालायचे. साधे सोपे घरातले मसाले आहे. अर्धा टीस्पून हळद, एक मोठा चमचा धनेपूड, 1 चमचा लाल तिखट. हे लाल तिखट खूप तिखट नाहीये, तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे घेऊ शकतात. आणि 1 चमचा पावभाजी मसाला. पावभाजी मसाला आवर्जून घालायचाच आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 1 टीस्पून कसुरी मेथी. कसुरी मेथी सुद्धा नक्की घाला. आता आपण मसाले घातले ना, मसाले करपू नये म्हणून गॅस कमी करायचा आणि टोमॅटोमध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायचे. मसाले असे एकजीव करत असताना थोडं थोडं मॅश करायचं, म्हणजे हा संपूर्ण मसाला छान मिळून येतो आणि एकसंध तयार होतो. मिनिटभर परतून घेऊया. मिनिटभर मसाले परतून घेतले. आता खूप कोरडं कोरडं झालंय पण टोमॅटो व्यवस्थित शिजलेला नाहीये म्हणून 3-4 चमचे पाणी घातलं. अजून गरज वाटली तर आपण थोडंसं पाणी पुढे वाढवूया. सुरुवातीला एकदा मिक्स करून घ्यायचं. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. कांदा परततानाही मीठ घातलंय, त्याच अंदाजाने मीठ घाला, जास्त मिठाची गरज पडत नाही. सोबतच लिंबाचा रस घालायचा आहे. आता तुम्हाला किती चटपटीत हवंय त्यानुसार लिंबाचा रस कमी जास्त करू शकतात.
छान मिसळून घेतलं तरीही अजून मला हे थोडं कोरडं वाटतंय म्हणून अजून थोडं मी पाणी वाढवते, कारण आपण यावर झाकण ठेवून 3-4 मिनिटं वाफ काढणार आहोत, म्हणजे टोमॅटो आणि संपूर्ण साहित्य छान मऊ होईल. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर 3 ते 4 मिनिटाची दणदणून वाफ काढायची आहे. इतका सुंदर सुगंध घरभर पसरतोय ना मंडळी, काय सांगू. 2-3 मिनिटांनंतर झाकण उघडून पाहायचं, टोमॅटो संपूर्ण मऊ झालेला आहे. एकदा मॅशरने किंवा चमच्याने मॅश करून घ्यायचं आणि इथे आपला मस्त चमचमीत मसाला तयार झालाय. या मसाल्यापासून आपण काय करतोय ते पुढे पाहूया. यामध्ये कोथिंबीर घालायची आणि हे संपूर्ण मसाला मी एका प्लेटमध्ये वेगळा काढून घेते आणि याच तव्यावर आपण मस्त गाड्यावर मिळतो तसा चमचमीत मसाला पाव करतोय. बटर घातलेला आहे. आता अगदी परफेक्ट स्ट्रीट स्टाईल रेसिपी दाखवायची म्हणून मी इथे बटरच वापरलंय, पण तुम्ही जिथे जिथे मी बटर वापरलंय ना तिथे संपूर्ण साजूक तूप वापरलं तरीही चालेल. बटरवर थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं लाल तिखट घातलंय काश्मीरी मिरचीचं रंगासाठी आणि पाव घेतलेला आहे. लादी पाव मिळाला तर लादी पावच घ्या. आता इकडे असे पाव मिळतात दिल्लीमध्ये, आपल्या इथे जसे लादी पाव मिळतात ना मऊ मऊ तसे मिळत नाही, म्हणून मी हेच पाव वापरले. पावला आपण मधून कट करून घेतलंय आणि दोन्ही बाजूने बटरवर थोडेसे भाजून घ्यायचे आहे. आतल्या बाजूने थोडा वेळ भाजून घेतलं, त्यानंतर आपण जो चमचमीत चटपटीत असा मसाला केलाय ना तो मसाला घालायचा. आता तुम्हाला किती चटपटीत खायला आवडतंय आणि किती मसाला हवाय त्यानुसार तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही लावू शकतात. मी खूप जास्तही लावत नाहीये. आणि छान असं बंद करून घ्यायचं. परत एकदा मिनिटभर दोन्ही बाजूने भाजून घ्यायचं आणि वरतूनही थोडंसं बटर लावते, साजूक तूपसुद्धा लावू शकतात. मध्यम आचेवर भाजूया म्हणजे छान असं हलकंसं क्रिस्पी क्रिस्पी होईल. पाहूनच तोंडात पाणी येतंय. बाहेर जाऊन खाण्यापेक्षा घरच्या घरी तयार करा. मिस्टरांनी सांगितलं बनव, त्यांना लगेच म्हटलं पाव घेऊन या. फटाफट कटिंग चॉपिंग केलं, लगेच तयार होतं. वरतूनही थोडासा मसाला लावू शकतात आणि गरमागरम मसाला पाव लगेच सर्व करायचं. तुम्हाला आता चीजी मसाला पावसुद्धा करून दाखवते. बटर घेतलं, कोथिंबीर, काश्मीरी मिरचीचं लाल तिखट, त्यावर कट करून घेतलेला पाव दोन्ही बाजूने थोडासा भाजून घ्यायचा आणि सारखंच यावर सुद्धा तयार करून घेतलेला मसाला लावायचा आणि चीज स्लाइस मी ठेवणार आहे. तुम्ही याऐवजी चीज किसून घातलं किंवा डाईस चीज वापरलं तरीही चालेल. असं चीजी मसाला पाव ना मुलांना फार आवडतो. कधी कधी चालतं, महिन्यातनं एखाद्या वेळेस केलं तर. बाहेर खाण्यापेक्षा हायजेनिक पद्धतीने घरच्या घरी करायचं. मस्त असे चमचमीत मसाला पाव आपले तयार झाले. सोबत लिंबू, कांदा आणि कोथिंबीर सर्व करायची. एकदा माझ्या पद्धतीने तुम्ही हा चमचमीत मसाला पाव नक्की करून पहा. आपण एकदा टेस्ट करूया. मी सुद्धा विहानच्या चीज मसाला पावमधनं तोच टेस्ट करते. अप्रतिम असे झाले, मस्त तिखट चटपटीत होतात. कशी वाटली मंडळी तुम्हाला आजची रेसिपी? आजची रेसिपी आवडली असेल तर कृपया एक लाईक करा, मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बऱ्याच स्ट्रीट फूडच्या वेगवेगळ्या रेसिपी आपल्या चॅनलवर आहे. भेळ, टिक्की चाट, चायनीज रेसिपी सगळ्यांच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यासुद्धा नक्की.